नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे जरी एकमेकांचे प्रतिस्पर्धी असले, विरोधक जरी असले तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांमध्ये महायुती आहे आणि या महायुतीमध्ये जे तीन पक्षांचं सरकार आहे या तीन पक्षांमध्येच एकमेकांचे पाय खेचाखेचीचा प्रकार सुरू आहे. म्हणजेच कुरघोडी कोण कुणावर करतंय हे महाराष्ट्राची पूर्ण जनता या ठिकाणी पाहते आहे. तसं पाहिलं तर Devendra Fadanvis हे जरी मुख्यमंत्री असले तरी सुद्धा त्यांच्याच मित्र पक्षाचे म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन नेते हे महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांच्यापेक्षाही चर्चेत आले होते. त्यातले एक नेते म्हणजे छगनराव भुजबळ आणि दुसरे म्हणजे Dhananjay Munde. दोघांची चर्चेची कारणं खूप वेगवेगळी आहेत, परंतु एक लक्षात घ्या की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरदचंद्र पवार यांची भूमिका जेवढी महत्त्वाची होती, अगदी त्यांना पुरेशी आणि पूरक असलेली भूमिका ही छगनराव भुजबळ यांची होती. कारण पुरोगामी विचारसरणीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण या ठिकाणी शरद पवार यांनी या ठिकाणी केलं होतं आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी साथ ते छगनराव भुजबळ यांना देत होते आणि भुज-, छगनराव भुजबळ यांच्या पाठीमागं जो ओबीसी समाज उभा करण्याचा त्यांनी नीती अवलंबिली होती त्याच नीतीनुसार ओबीसी हा छगन भुजबळ यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत आणि काँग्रेसच्या सोबत त्या ठिकाणी आघाडी केल्यामुळे जात होता. आणि परिणाम असा झाला की महाराष्ट्रात काही जरी घडलं, कुणाचंही सरकार आलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेमध्ये आणि छगनराव भुजबळ हे पुन्हा सत्तेमध्ये राहून महत्त्वाच्या पदावरची जबाबदारी ही छगनराव भुजबळ यांचीच होती. परंतु आपल्या एक लक्षात आलं असेल की महायुतीमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट गेला, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना गेली आणि त्यानंतर छगनराव भुजबळ यांना जे अनन्यसाधारण महत्त्व या महायुती सरकारमध्ये यायला पाहिजे होतं ते आलेलं दिसलं नाही. परिणामी तर दर्शनी दिसलं की छगनराव भुजबळ हे महायुतीमध्ये महत्त्वाचे नेते आहेत. त्याचं कारणही तसं होतं की manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला होता आणि मराठा समाजाला सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र शोधून ते द्यावं आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये आणावं ही त्यांची मागणी होती. त्यासाठी ते आंदोलन करत होते. परंतु याच आंदोलनाला जो काही मराठा समाजाने साथ दिली, कोट्यवधी मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला. पण त्यासोबत अठरा पगड जातीचे लोक सुद्धा जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्याचं कारण असं होतं की जरांगे पाटलांचं आंदोलन हे प्रामाणिकपणे सुरू होतं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन ते चाललं होतं आणि ते स्वतः आमरण उपोषण करत असल्यामुळं त्यांच्या वेदना, त्यांच्या यातना हे महाराष्ट्रातल्या या जनतेला, लोकांना, कोणत्याही जाती धर्माच्या असो त्यांना त्या पटल्या नाहीत आणि त्यामुळं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे समाज उभा राहिला हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. पण राजकारणामध्ये एक गोष्ट लक्षात आली की जरांगे पाटलांचं महत्त्व राजकीयदृष्ट्या वाढलेलं आहे, सामाजिकदृष्ट्या वाढलेलं आहे आणि हे जर अशाच पद्धतीनं वाढलं तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला हे अडचणीचं ठरेल, कारण त्यावेळेस महायुतीचं सरकार होतं, एकनाथराव शिंदेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या सरकारला manoj jarange patil यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागत होती. अशा वेळेला ओबीसी समाज हा आपल्यासोबत राहिला पाहिजे यासाठी छगन भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला, एल्गार सभा घेतल्या आणि त्यामुळे जरांगे पाटील आणि छगनराव भुजबळ या दोघांचे जे काही वाद, शाब्दिक वाद आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला, एकेरी भाषा सुद्धा पाहायला मिळाली आणि या ठिकाणी महायुतीच्या दृष्टीनं छगन भुजबळ यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं. कारण जरांगे पाटलांनी लोकसभेला महायुतीचे सगळेच्या सगळे उमेदवार पाडा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्याचा सुपडा साफ करा असं आवाहन ज्यावेळेस केलं त्याच वेळेस त्याला काउंटर करण्यासाठी छगन भुजबळ यांनी ओबीसी एल्गार सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जरांगे पाटील हे आपल्या मराठा समाजाला ओबीसी वर्गामध्ये घ्या म्हणतायत, या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातल्या जनतेवर, प्रवर्गातील आलेल्या सगळ्या समाजावर तो अन्याय होणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्रित या. जरांगे पाटील जर महायुती पाडा म्हणत असतील तर आपण सगळ्यांनी महायुती सत्तेत कशी येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही भूमिका छगन भुजबळ यांनी लावून धरली. आणि Devendra Fadanvis यांनी जरांगे पाटलांच्या विषयी बोलताना एकही शब्द सकारात्मक त्या ठिकाणी बोललेले नव्हते. या उलट भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते हे manoj jarange patil यांना त्या ठिकाणी आक्रमकपणे त्यांच्यावर टीका करत होते, त्यांच्या भूमिकेला विरोध करत होते. मग नारायण राणेंपासून ते प्रवीण दरेकर यांपर्यंत सगळ्यांनीच मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला त्या ठिकाणी विरोधच केला, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि परिणामी ओबीसी हा छगन भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहिला. परंतु लोकसभेमध्ये जो काही कधी न एकवटलेला मराठा समाज एकत्रित आला आणि त्यामुळं महायुतीचा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्या फक्त सतरा खासदार त्या ठिकाणी विजयी झाले. परंतु परिणाम असा झाला की छगनराव भुजबळ यांना सोबत घेतल्यानंतर आपलं नुकसान होतं हे अनेक नेत्यांच्या लक्षात आलं. कारण जर छगनराव भुजबळ यांची आपण सभाही घेतली, त्यांचं बॅनरवर नाव जरी टाकलं तरी सुद्धा मराठा समाज आपल्याला मतदान करणार नाही, ही भूमिका ज्यावेळेस लक्षात आली त्यावेळेस लोकसभेला म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये छगनराव भुजबळ यांना महायुतीच्या अनेक नेत्यांनी आपल्या बॅनरवरून हटवलं, त्यांचं नावही लिहिलं नाही, त्यांना सभेलाही बोलवलं नाही आणि त्यांच्या कुठं सभेसाठी विनंती सुद्धा केलेली दिसली नाही, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यानंतरची जी विधानसभेची निवडणूक आली त्यावेळेस मात्र सगळा ओबीसी एकवटला गेला आणि छगनराव भुजबळ यांनी दाखवलं की तुम्ही जर आता एकत्र झाले नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा हाच फटका आपल्याला बसेल आणि मग मात्र मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण दिलं जाईल, त्यामध्ये आपलं नुकसान होईल. ही जी काही भीती घालवण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी जी काही नीती अवलंबिली असेल, कूटनीती अवलंबिली असेल, अनेक जे काही राजकारणामध्ये करावं लागतं, सामदाम दंडभेद, हे सगळं केलं आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत मात्र मोठ्या फरकानं, मोठ्या ताकदीनं प्रचंड बहुमत घेऊन महायुती ही सरकारमध्ये आलेली आहे आणि सत्ता स्थापन केलेली आहे. परंतु मी सुरुवातीपासून सांगत होतो की जरी छगनराव भुजबळ यांना या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपण पाहिलं असेल की प्रचारामध्ये कुठल्याही नेत्यानं त्यांना निमंत्रित केलं नाही, कुठल्याही ते स्टार प्रचारक होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, परंतु त्यांच्या सभा महाराष्ट्रामध्ये विधानसभेला जशा पाहिजे होत्या तशा झालेल्या नाही, त्यांना निमंत्रितही कोणी केलेलं नाही आणि त्यामुळे अनेकांनी एकमेकांविषयी राग सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केला होता की आमच्या भुजबळ साहेबांना जर तुम्ही बोलवलं नाही तर आम्ही ओबीसी तुम्हाला मतदान करणार नाही, असा पवित्रा सुद्धा ओबीसीच्या अनेक त्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घेतला होता. परंतु मी आपल्याला सांगितलं होतं की जरी महायुती सत्तेत आली तरी सुद्धा छगन भुजबळ यांना महत्वाचं पद देतील असं मला वाटत नाही. कदाचित या सत्तेपासून त्यांना दूर सुद्धा ठेवलं जाईल असं सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितलं होतं. कारण अनेक कारणं होती. कारण छगन भुजबळ हे जर एकतर ते निवडून येतील की नाही हा प्रश्न होता, कारण लोकसभेला जायचं का राज्यसभेवर जायचं का विधानसभेवर जायचं विधान परिषदेवर जायचं या सगळ्या चर्चा त्यांच्या घडत होत्या. कारण ते तळ्यात मळ्यात होते, कारण त्यांनाही विश्वास वाटत नव्हता आणि महायुतीच्या नेत्यांना सुद्धा विश्वास वाटत नव्हता की आता छगन भुजबळ निवडून येतील की नाही, परंतु ते निवडून आले. पण आता जर त्यांना मंत्रिपदावर घेतलं तर जो मराठा समाज विधानसभेला जरांगे पाटलांनी उमेदवार दिले नाही त्यामुळे तो आपल्यासोबत एकवटलेला आहे आणि जर पुन्हा आपण मंत्रिपदावर यांना संधी दिली तर हा समाज आपल्यापासून दूर जाईल, हे एक कारण होतं. पण एवढ्या एक कारणामुळे छगन भुजबळ यांचं मंत्रिपद गेलेलं नाहीये. दुसरा भाग त्याच्यामध्ये असा होता की छगन भुजबळ यांनी महाविकास म्हणजे महाविकास आघाडीसोबत असताना भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी यांच्या विरोधात ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचा प्रचंड विरोध आहे, त्यांना तीव्र विरोध आहे. त्यांना एकतर सत्तेमध्ये घेऊ नका हीच भूमिका भाजपच्या अनेक नेत्यांची होती, परंतु शरद अजित पवारांच्या सोबत ते सत्तेत आलेले आहेत, त्यांना आता मंत्रिपदावर घेऊ नका हाही त्यांना विरोध होता. आणि दुसरा भाग असा आहे की ज्या छगन भुजबळांनी सातत्यानं सनातनी विचारसरणीला विरोध केलेला आहे आणि त्यांना जर मंत्रिपदावर घेतलं तर संदेश काय जाईल की विरोध करणाऱ्याला सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये घेते, हा एक भाग होता. आणि दुसरा भाग असा की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, जे भ्रष्टाचारामध्ये कुठेतरी अडकलेले आहेत, त्यांना मंत्रिपदावर घेऊ नये, कारण त्यांना जर घेतलं तर सरकार हे आपलं बदनाम होईल असं भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडून महाराष्ट्रातल्या दोन्ही मित्र पक्षाला सांगण्यात आलं होतं. आणि त्यामुळे त्यांच्या मंत्रिपदाचे जे नाव आले होते त्याला कट मारण्याची भूमिका सुद्धा भारतीय जनता पार्टीनं घेतली होती आणि तिथं सुद्धा छगन भुजबळांचं नाव हे मंत्रिपदातून काटल्या गेलं. अजित पवार यांचं आणि छगन भुजबळ यांचं तर जमत नव्हतंच, त्यामुळे त्यांनाही बरं वाटलं की छगनराव भुजबळ हे मंत्रिपदात नाहीयेत, कारण आता आपल्याला त्रास होणार नाही. आणि त्यामुळं छगन भुजबळ हे पहिल्यांदा मंत्रिमंडळामध्ये पहिलं सन्मानाचं आणि मोठं पद मला देईल ही जी अपेक्षा धरून बसले होते, त्यांनी बोलूनही दाखवलं होतं, पण त्यांना साधं मंत्रिपद सुद्धा कुठलंही मिळालेलं नाहीये. आता ते केवळ आमदार राहिलेले आहेत आणि सरकारमध्ये सत्ता असताना जो आमदार राहतो त्याची काय परिस्थिती असते ही आता छगनराव भुजबळ यांना तुम्ही विचारलं तरी ते तुम्हाला सांगू शकतील. कारण सातत्यानं मंत्रिपद, महत्वाची जबाबदारीचं कॅबिनेट मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद या सगळ्या पदावर काम केलेले छगनराव भुजबळ प्रचंड बहुमतानं महायुतीचं सरकार आलं असताना मंत्री झालेले नाहीयेत, साधे आमदार ते आज राहिलेले आहेत. या यातना, या वेदना त्यांना किती होतात हे त्यांना माहिती आहे. आणि त्याचं एक कारण आहे की त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी टीव्हीला एका मुलाखत देताना, पत्रकारांना मुलाखत देताना ते काय बोलले होते ते पहा.
मित्रों, गुजरात ने इतनी तरक्की की है, गाय और भैंस चौबीस घंटे दूध देती है और भैंस तो भैंस, भैंसा भी दूध देता है। इतनी तरक्की की है मित्रों कि सोलर पावर से सूरज भी प्रकाशमान होता है। गुजरात में हवाई जहाज रेलवे स्टेशन पर उतरता है और रेलगाड़ी एयरपोर्ट पे जाती है, वहां खड़ी रहती है। मित्रों, गुजरात ने जो तरक्की की है, आज भी सारे पेड़ के पत्ते हरे हैं।
मित्रांनो, ही जी काही भुजबळ साहेबांनी नरेंद्र मोदी यांची नक्कल केली होती, भारतीय जनता पार्टी आर एस एस हे विसरत नाही, त्याचा परिणाम, त्याचा वचपा हा छगनराव भुजबळ यांच्यावरती या ठिकाणी मंत्रिपदात संधी न देता काढलेला आहे. आणि दुसरा एक महत्वाचा विषय आहे की छगनराव भुजबळ यांचा कार्यक्रम कोणी केला, नेमका करेक्ट कार्यक्रम कोणी केला, तर तो देवेंद्र फडणवीस यांनीच केला आहे. बाय प्रूफ, मी प्रूफ सुद्धा आपल्याला देतोय, याचा पुरावा देतोय की छगनराव भुजबळ यांना जेलमध्ये पाठवण्याचं, भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना आत घालण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे छगनराव भुजबळ यांना अनेक महिने हे जेलमध्ये राहावं लागलं आणि हे देवेंद्र फडणवीस यांनीच केलं याचा पुरावा त्यांच्याच पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. सुरेश धस हे लेटेस्ट या चॅनलला प्रतिक्रिया देताना काय म्हणाले होते पहा.
आम्ही दोन हजार नऊला निवडून आलो आणि पवार साहेब आणि यांचं वादावादी चालली, उपमुख्यमंत्री कोणाला करायचं, तर सगळ्या लोकांची भावना काय होती त्यावेळेस, अजितदादाला उपमुख्यमंत्री करायचं आणि पवार साहेबाला तर करायचं होतं भुजबळ साहेबाला. शेवटी पवार साहेबांनी तेच केलं, अजितदादांना काय उपमुख्यमंत्री केलं नाही. वसंतराव डावखरे साहेबांच्या तिथं एक सह्याची मोहीम घ्या म्हणले, कुणाला किती मतं पडतात ते. आमचे राष्ट्रवादीचे त्यावेळेस सत बहात्तर का एकोणसत्तर सीट निवडून आलते आणि दोन तीन अपक्ष असे बहात्तर सीट.
आमच्या सगळ्यांचा पहिला आग्रह असा होता की मुख्यमंत्री करावं, अजितदादांना मुख्यमंत्री करावं. आमच्या सगळ्या आमदार जोशात होत्या बरं, कारण काँग्रेस पक्षाच्या जागा कमी आल्या.
दहा जागा कमी होत्या.
दोन हजार नऊला आम्ही सगळ्यांचं मत काय होतं की उपमुख्यमंत्री अजितदादा करावे. तर आम्हाला काय माहिती, आम्ही पक्षात होतो. कोणीतरी एक कागद आणला, म्हणले लिहा नावं आणि करा सह्या आणि द्या शरद पवार साहेबाकडे पाठवून. म्हणलं ठीक आहे. ते पहिला कागद घेतला आणि पहिल्या नंबरला माझंच नाव लिहिलं, धस सुरेश रामचंद्र सही, अजितदादा यांना उपमुख्यमंत्री करावे. आणि मागं त्यांचा पुतण्यान पोरगा बघत होता. जे आमचा काटा काढला पुढं पाच वर्ष आमचा निरपाच काढला. सार्वजनिक बांधकाम खातं गेलं त्यांच्याकडं, भुजबळ साहेबांकडं. एक रुपयाचा सुद्धा निधी नऊ ते चौदा माझ्या मतदारसंघात दिला नाही. दिला तरी बी त्याचा बोऱ्या वाजून टाकायचे भुजबळ साहेब. म्हणजे भुजबळ साहेब डोक्यात ठेवणार आहे म्हणजे एखाद्याला. आणि त्याच भुजबळ साहेबाला ज्यावेळेस जेलमध्ये गेले तेव्हा भेटायला मीच गेलतो फाकड्या. म्हणलं कसं काय चाललंय भुजबळ, मुद्दाम आई शपथ मुद्दाम गेलो. तेव्हा भुजबळ सांगलो, ए फोटो नको काढू, अमकं नको, देवेंद्र फडणवीसकडे फोटो जाईल, अमकं जाईल. अरे म्हणलं बरं झालंय, मस्त कार्यक्रम. मग त्यांचा कार्यक्रम बी मस्त झाला. देवेंद्र फडणवीसांनी केला, त्याच्याबद्दल देवेंद्रजी तुमचं बी ओके. मग आपण त्याच्यामुळं फिदा आहे देवेंद्रजी.
मित्रांनो, लक्षात आलंय की सुरेश धस हे सातत्यानं सांगतायत की देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळांचा करेक्ट कार्यक्रम केला आणि जेव्हा ते जेलमध्ये गेले होते त्यांना मी भेटायला गेलो आणि त्यांना मी विचारलं आता कसं वाटतंय भुजबळ साहेब. म्हणजे फडणवीस साहेबांनी भुजबळांचा कार्यक्रम केला त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं ओके आणि म्हणूनच मी फडणवीस साहेबाला मानतो असं सुद्धा सुरेश धस यांनी स्पष्टपणे माध्यमांच्या समोर एक वेळेस नाही अनेक वेळा सांगितलेलं आहे. म्हणजे इथं छगनराव भुजबळ यांचा करेक्ट कार्यक्रम कोणी केला तर तो भारतीय जनता पार्टीचे नेते आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी केला, हे पुराव्यानिशी या ठिकाणी सिद्ध झालंय. आता दुसरा विषय असा आहे की अजित पवार यांच्याच पक्षाचे Dhananjay Munde जे की महायुतीला डोईजड झाले होते, कारण तसं पाहिलं तर ते अजित पवार यांना डोईजड झाले होते, अजित पवारांचं ते ऐकत नव्हते अशी स्थिती होती, कारण तेवढं प्राबल्य तेवढी ताकद त्यांनी निर्माण केलेली होती, कदाचित तेवढी दबाव राजकारणामध्ये सामदाम दंडभेद या पद्धतीनं दबाव सुद्धा लागतो, कारण मला जर हे मंत्रिपद दिलं नाही तर मग मी पक्षाचं किती नुकसान करू शकतो, हे उपद्रव मूल्य जे आहे ते Dhananjay Munde यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाढवून ठेवलेलं होतं, हे अजित पवारांना माहीत होतं आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपदावरून जर बाजूला केलं तर त्याचा परिणाम आपल्या पक्षाला सुद्धा सहन करावा लागेल याची जाणीव त्यांना होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा Dhananjay Munde हे डोईजड होत होते, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा ते डोईजड होत होते. त्यामुळे अजित पवारांनी सांगितलं होतं की मी नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा दिला होता, आता नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी द्यायचा की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही त्यांना विचारा. म्हणजेच धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी भूमिका अजित पवारांची होती, कारण त्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. सुरेश धस यांनी स्वतः आमदारांनी केले आहेत, त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी राजीनाम्याची मागणी केलेली आहे आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मास्टर माइंड आणि जे कोणी प्रमुख आरोपी त्यामध्ये पकडले गेले हे सगळेच्या सगळे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, जवळचे आहेत आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा ही भूमिका होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, अत्यंत बेदर्दपणे त्या ठिकाणी मारहाण झाली होती, क्रूरपणे त्यांची हत्या झाली होती आणि हे फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली आणि सरकारच्या विरोधात ही संतापाची लाट आलेली असताना देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की धनंजय मुंडे यांनी आता राजीनामा द्यावा, नसता त्यांच्यावरती मग आम्हाला राजीनामे देण्यापर्यंत हकालपट्टीपर्यंत कारवाई करावी लागेल असं बोललं जात आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि भाग असा आहे, धनंजय मुंडे यांची जी ताकद वाढली होती याच्यावरून तुमच्या एक लक्षात येईल की मी का बोलतोय असं. एका सभेमध्ये, आष्टी पाटोद्याच्या सभेमध्ये ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेस धनंजय मुंडे सत्तेत असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यावर टोकाची टीका केली होती. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की तुम्ही मला मैदान मला चॅलेंज करताय, धनंजय मुंडे तुम्ही मला चॅलेंज करण्यापेक्षा माझा जो काही कार्यकर्ता आहे सुरेश धस यांच्याशी अगोदर खेटा, तेच तुम्हाला एकटे पुरेसे झाले, ते तुम्हाला पुरून उरतील असं देवेंद्र फडणवीस जाहीरपणे प्रचार सभेमधून बोलले होते. आणि आता आपल्या लक्षात येत असेल या कालावधीमध्ये धनंजय मुंडे हे विरोधी पक्षनेते होते, सत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, तरी सुद्धा त्यांनी एक ऑडिओ क्लिप जी व्हायरल झालेली आहे, या ऑडिओ क्लिपची आपण या ठिकाणी सत्य किंवा असत्य आहे मी असं काही म्हणत नाही, परंतु धनंजय मुंडे हे एका कार्यकर्त्याला कुठल्या तरी नेत्याला बोलतायत, ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. या व्हायरल व्हिडिओ क्लिपमध्ये ऑडिओ क्लिपमध्ये धनंजय मुंडे बोलतायत की मी विरोधी पक्ष नेता असताना माझं काम कुणीही अडवू शकलेलं नाहीये, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुद्धा ती धमक नाहीये, ती ताकद नाहीये धनंजय मुंडेंचं काम अडवण्याची. भैया तुम्ही फक्त सांगा किती द्यायचे, तुम्ही चेकवर फक्त सही करतो, तुम्हाला काय आकडा लिहायचा तर लिहा, असं सुद्धा ते बोलतायत. ही ऑडिओ क्लिप काय आहे ही अगोदर ऐका, मग मी तुम्हाला पुढची माहिती सांगतो. पहा,
हा भाऊ.
भैया, धनंजय बोलतो.
हो.
भैया, एक माझी विनंती होती.
सांगा ना.
तुम्ही आपण एकत्र येऊ.
बरं बरं बरं.
तुम्ही ऐका काय, शेवटी शेवटी तुम्हाला भविष्य आहे.
बरं.
आणि हॅलो, कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे.
हां हां भाऊ. नाही नाही, आपले आहेत.
मा गेली नाही कुणाची, नरेंद्र मोदीची देवेंद्र फडणवीसची तिथे पैसे रोखायला हो. आणि कसं आहे, एक एक लक्षात घ्या, एखाद्या आमदाराला अडवता येतं हो, विरोधी पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही.
बरोबर आहे. हां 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 हां
कारण त्यांचं असं होतं की मी मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं.
बरोबर, आपण सगळीकडेच आपण हस्तक्षेप. बरोबर बरोबर.
त्यामुळे ते माझा नाद करीत नाहीत भैया, माझा ऐका तुम्ही. तुम्ही कन्व्हिन्स व्हा, पैसे तुम्ही नुसते अमाऊंट सांगायची तेवढे आणून द्यायची.
बरोबर.
आता मी परळीची नगरपालिका चालवली का नाही?
बरोबर
एका एका वेळेस मी दीड दीडशे कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले नाही.
बरोबर
यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास हेही तुम्हाला मी सांगतो, काही खरं नाही. याच्या उपर बी पुढे कसं कसं काय काय घडतं हे आज कसं आपल्याला सांगता येणार नाही. बऱ्याच जुळवाजुळवी व्हायला लागल्यात वरच्या लेवलवर.
बरोबर
त्याच्यामुळे आता समजून घ्या, तुम्हाला सगळं बघायचं आहे. आणि सगळ्यांनी खाली काम केलं तर आम्ही आपलं बोंबलत फिरतो ना वर राज्यात घोडे लावीत सगळ्याला.
बर बरोबर बरोबर.
आणि खाली बघा सगळं, फक्त खाली आम्हाला बघायची वेळ येऊ देऊ नका, तुम्ही बघा सगळं.
चालेल चालेल भाऊ, करतो भाऊ, एक म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह करतो काहीतरी.
करा करा जरा, एवढं करा जरा, ऐका.
येस, निश्चित निश्चित करतो. हो हो, ओके.
ओके हो.
मित्रांनो, तुम्ही ऐकलंय की यामध्ये Dhananjay Munde हे कुणाला तरी बोलतायत असं ऑडिओ क्लिपमध्ये, मी याचं समर्थन करत नाही किंवा ही ऑडिओ क्लिप धनंजय मुंडेंचीच आहे असं सुद्धा माझं मत नाहीये, त्याची मी पुष्टी करत नाहीये, परंतु ती त्यांच्या नावानं व्हायरल झालेली आहे. म्हणजे ही क्लिप संपूर्ण राज्यामध्ये पसरलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांपर्यंत पोहोचलेली आहे. विशेष म्हणजे Devendra Fadanvis यांच्यापर्यंत सुद्धा Dhananjay Munde कशा पद्धतीनं बोलतायत, कशा पद्धतीनं वागतायत, जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी त्यांनी संपुष्टात आणलेली आहे, या सगळ्या तक्रारी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी Devendra Fadanvis यांच्यापर्यंत केलेल्या होत्या आणि त्याचा परिणाम आज Dhananjay Munde यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता Dhananjay Munde जे मातब्बर नेते होते, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत गेल्यानंतर ते विरोधी पक्ष नेते राहिले, ते पालकमंत्री झाले, ते कृषी मंत्री राहिले, म्हणजे प्रत्येक वेळाला त्यांना महत्त्वाच्या जबाबदारीचे पद मिळाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते कायमस्वरूपी राष्ट्रवादी काँग्रेसचे ते प्रचारक राहिले, प्रवक्ते राहिले. या जबाबदारीच्या पदावर राहिलेल्या Dhananjay Munde यांना आता Devendra Fadanvis मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि राजीनामा घेतल्यानंतर एवढ्या मोठ्या महत्त्वाच्या पदावरून त्यांना केवळ आमदार या पदावर आणलेलं आहे. म्हणजे Dhananjay Munde यांचा सुद्धा छगन भुजबळ हा झालेला आहे आणि हा कोणी केलाय तर हा Devendra Fadanvis यांनीच केलाय आणि त्याची कारणं काय ही मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगितलेली आहे. एकंदरीत छगनराव भुजबळ आणि Dhananjay Munde या दोघांना सुद्धा राजकीय प्रवासामध्ये थांबवण्याचं काम, त्यांची जी वाढलेली गती होती तिला थोपवण्याचं काम हे Devendra Fadanvis यांनी केलेलं आहे. हे स्पष्टपणे या ठिकाणी पुराव्यानिशी आपल्याला पाहायला मिळाले आणि ही सगळी घटना या ठिकाणी आहे. आणि म्हणून एकंदरीत आता छगनराव भुजबळ यांना पुन्हा राजकीय प्रवाहात येणं, मंत्रीपद होणं हे एवढं सोपं नाही. पाच वर्षाचा कालावधी जाणं आणि पाच वर्षामध्ये मंत्रिपदावर असलेली प्रतिष्ठा आणि आमदार असल्यानंतरची प्रतिष्ठा यामध्ये जो काही फरक आहे, कामाची जे काही काम करण्याची पद्धत आहे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. मंत्री असताना निधी वाटप केला जातो, कामं मंजूर केले जातात. आमदार असताना मात्र कामं मंजूर करण्यासाठी विनंती करावी लागते आणि निधी टाकण्यासाठी सुद्धा विनंती करावी लागते. ती छगनराव भुजबळ यांच्यावर वेळ आलेली आहे आणि तीच वेळ Dhananjay Munde यांच्यावर सुद्धा आलेली आहे. जे सांगत होते की मी विरोधी पक्षात असताना सुद्धा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा माझा निधी रोखता आलेला नाही, एवढी ताकद आहे आपल्यात. आज मात्र ते आमदार झालेले आहेत. आता त्यांना कुठलाही निधी किंवा कुठलंही काम करायचं असेल तर विनंती करावी लागेल. म्हणजेच एकंदरीत धनंजय मुंडेंचा छगन भुजबळ हा देवेंद्र फडणवीस यांनीच केलाय, त्यांचाच मोठा वाटा याच्यामध्ये आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे आणि हीच माहिती मला आपल्याला द्यायची होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? छगनराव भुजबळ आणि Dhananjay Munde या दोन्ही ओबीसी नेत्यांना डोईजड होत असल्या कारणानं देवेंद्र फडणवीस यांनी करेक्ट कार्यक्रम केलाय का? त्यांना योग्य जागेवर बसवलंय का? तुमची प्रतिक्रिया काय आहे तात्काळ कळवा, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेन की DS news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. कुठल्याही गोदी मीडिया म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेला आणि त्यांच्याच बातम्या दाखवणारा मीडिया आता तपासत बसण्यापेक्षा आपल्यासाठी सत्य घटना घेऊन येणारा DS news channel आपण स्वीकारा. सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करा आणि चॅनलची माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडले असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.